बाटली बिटली नको दिसले.
हा खोबऱ्याचा किस, ओलं खोबरं. आता स्वप्नीचा फोन आहे.
दगड पिटा पिटा दगड चिर.
थांबा, एवढी काय खायला लागलाय?
हा, जा तू किस पटकन.
धीर.
कशाला?
आणि असं लावणार. पटापट निघले.
एवढा झालाय.
अरे ते पोळी
हे पीठ आहे ना तांदळाचं मळलेलं?
हा, तांदळाची उकडी.
त्याचे पैसे ठेवतात.
तांदळाची काय उकडी.
उकडी.
साचलेलं तोपर्यंत वरती.
हा.
हे काय खोबरं आणि गूळ.
हा, आणि वेलची.
खोबरं, गूळ आणि वेलची. हे बघा आणि कुक बघा. आणि हा बघा, हा कुठनं आलाय माहिती नाही, वेस्ट इंडिजवरून आलेला आहे हा. <laughs>
इकडे केस बीस पड.
ह्याला काय बोलतात?
उकडीच्या शेंगा.
उकडीच्या शेंगा. हे शेंगाचं चूरण.
रईस तो पुढं कर ना, रईस तो पुढं करा. मी त्या झाल्या ह्या टाकतो उकडायला.
हे झालं लगेच हा ठेवू शकता तुम्ही, आता टाकू शकता, कारण एवढ्या बसणार नाही. चेहरा कोणाचाच नाही घेतला, आता घेतला.
नको नको, आमचा अवतार काय झालाय तो घामाने.
उकडीच्या शेंगा लवकर दाखव.
स्टॉप कर, स्टॉप कर. काय पाण्याला नाही तर काय. ठेव.
चला.
हा, ते भांडं घ्या.
हे बघा आमची चूल आणि चुलीवर ठेवलेलं भांडे बघा शेंगांचं. हे ठेवलेल्या शेंगा, खालती पाणी आहे त्याच्यात, ते वाफेवर आता होणार आहे बघा.
किचन दाखव, किचन लोकांना दिसलं पाहिजे किचनचं काय काम केलं. किचनच्या लादी आहे खरं.
बरं झालं केलं. एवढं आधी केलं ना.
हे असं करून असं कोण वरती इंजेक्शन घेतलं ना तर काय तुझं ऑपरेशनच नाही केलं जात अशी समजतात.
हा.
तर तू मी विचारतात, तू ऑपरेशन केलंस काय बोलतेस काय, तू ऑपरेशन केलंस वाटत तर नाही. आली असती.
हे आता हे उतरलेलं आहे बघा, उतरताना दाखवलं नाही मला.
मेचाच महिना होता माझा आम्ही झाला तेव्हा.
हा, पण घरीच आली.
घरीच.
कोणतरी केलं असेल ना?
ती ही आली होती, ही घाबरली, चंद्राई घाबरली म्हणून त्या अनिताला आणली कोंडावरनं.
चंद्राई पण करायची.
होय.
बरं हुशार आहे मग बायका.
चिमटा नाही, चिमट्याने फाटेल मग ती.
एकूण एक पोरगा आमच्या खऱ्यामध्ये झोपलेला तेव्हा झोपायची सगळी खऱ्यामध्ये, सगळी सगळी आली होती ते खऱ्यामध्ये झोपलेली, सगळी उठली भराभर.
हा, असं घ्या, पलेन घ्या. आम्ही नव्हतो तेव्हा.
तुम्ही नव्हतं त्यावेळी गावाला आणलं तेव्हा तुम्ही पिया चौकात मला.
तर पण तू किसलंच ओरडत तीस तर तुला काय लाजबीज वाटली का नाही वाटली?
आता काय करू, आता लाजू तरी करू तर काय करू, लाजू कुणाला नाही काय इकडं मला काय लागतंय त्याचं काय.
हो, व्हिडिओ चालू आहे बा.
<laughs> जरा सण करायची.
कसली सण करते यार, काय पागल आहे का सण करायला? सण मला बायका म्हणत काय करतेस काय मला तुम्ही.